या वेडिंगसाठी हा सेट एकदम परफेक्ट आहे. महाराष्ट्रीयन लुक करायचा असेल तर हा सेट तुम्ही मिस नाही केला पाहिजे. बघा, छान वाटतंय. मंगळसूत्र आहे.
ते ह्याच्यात टाकले का बघ फक्त.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता मी आली आहे Dadar West मधील प्रसिद्ध अशा Jayashri collection या दुकानामध्ये. हे त्यांची नवीन ब्रांच आहे आणि इथे खूप छान असं दिवाळीसाठी, लग्न कार्यासाठी कलेक्शन आलेलं आहे. काय कलेक्शन आहे, काय व्हरायटी आहे, काय प्राइस आहे ते आज आपण जाणून घेऊया. चला सुरू करूया. तर तुम्हाला इथे येण्याचा पत्ता सांगते. मी Dadar West ला उभी आहे. माझ्या मागे तुम्ही स्टेशन पाहू शकता. तिथून तुम्हाला डिसिल्वा रोडला यायचं आहे. डिसिल्वा रोडला ह्यांची 3 दुकानं आहेत, फर्स्ट, सेकंड, थर्ड. आपल्याला तिसऱ्या दुकानात जायचं आहे आणि हे अगदी टायटन शोरूम आहे ना, त्याच्या समोरच आहे. नवीन ब्रांच चालू झाली, आपल्याला तिथे जायचं आहे. चला, आपल्यासोबत ताई आहेत बोलायला. ताई, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. आपलं नाव?
मानसी.
ओके. आपल्या दुकानाचं थोडक्यात लँडमार्क वगैरे सांगा.
Jayashri collection, विसावाच्या बाजूला टायटनच्या समोर नवीन शॉप ओपन झाले.
ओके. आणि आपला टायमिंग काय असतो?
10 ते 10
म्हणजे रोज सकाळी 10 ते रात्री 10 आणि डेली चालू आहे ना?
डेली चालू आहे.
ओके, डेली चालू आहे. तुम्ही कधी येऊ शकता. आता आपण यांच्याकडे काय नवीन व्हरायटी आली ते बघूया. फर्स्ट आपण मंगळसूत्रांचं कलेक्शन बघतोय. तर कितीपासून मंगळसूत्र सुरू आहेत आपल्या इथे?
मंगळसूत्र 100 पासून स्टार्टिंग आहे.
ओके,
100 मध्ये हे असे फॅन्सी मंगळसूत्र आहे.
फिनिशिंग खूप छान आहे त्याची. हे 100च्या रेंजमध्ये आहेत.
पोला प्लस वाटी 100 रुपयाला आहे.
हां हां, ओके.
तसेच हे डायमंड मध्ये आहे, 150 पासून स्टार्टिंग आहे डायमंड मध्ये.
हां, हे पण खूप ट्रेंडिंग आहेत. हां हां,
तसेच ह्याच्यामध्ये पूर्ण ही नवीन व्हरायटी आहे. तसेच हे वाटीवाला आहे
वा, हे छान वाटतंय.
350. 100 पासून ते 650 पर्यंत स्टार्टिंग आहे मंगळसूत्रामध्ये.
हे 350चं तुम्ही बघा किती सुंदर आहे. प्लस वाट्या पण हेवी आहेत एकदम छान. त्याचसोबत
तसेच हे फॅन्सी आहे मंगळसूत्र
अगदी ज्यांना नाजूक घालायला आवडतात ना त्यांच्यासाठी छान ऑप्शन आहे बघा.
नाच.
हे कसे येतील?
त्याच्यामध्ये पण 150 पासून स्टार्टिंग आहे 650 पर्यंत.
ओके, 150 पासून 650 पर्यंत. पण भरपूर भरपूर रेंज आहे. प्रत्येक डिझाईन हे वेगवेगळं आहे, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर वाटतंय.
तसेच याच्यामध्ये अजून नाजूक पण आहे.
हो बापरे, इतकं नाजूक, वाव. आणि त्याला खाली डायमंड आहे. वाव, सुंदर.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे पेंडंट बघायला भेटणार. हे सगळे वेगवेगळे पेंडंट आहेत.
येस, वाव, छान आहेत. ज्यांना अगदी मिनिमल यूज करायला आवडतं ना त्यांच्यासाठी. आणि ह्याची काही गॅरंटी वगैरे, म्हणजे हे किती लॉंग टाइम चालू शकतं
हे डेली वेअर केले तरी ते 5-6 महिने आरामात जातात.
पाणी वगैरे लागून?
रिपॉलिश पण करू शकतो. नॉर्मली पाणी ठीक आहे, रिपॉलिश पण होऊ शकतो.
ओके, सो डेली वेअरसाठी तुम्ही हे घेऊ शकता. त्याचबरोबर अजूनही कलेक्शन आहे.
तसेच हे चैन बोरमाळ बोलतात त्याला.
हो हो,
त्याच्यामध्ये सिंगल लाईन पासून ते 5 लाईन पर्यंत आहे. 100 पासून ते 550 पर्यंत स्टार्टिंग आहे ह्याच्यामध्ये.
ओके.
तसेच हे पेंडंट वाले आहे, 350 ला आहे हे विथ इयरिंग.
अरे वा, चंद्रकोरचे हे इयरिंग्ज आहेत. हा, वाव, 350ला.
वा छान. बोरमाळमध्ये पण खूप छान छान ऑप्शन्स आहेत.
तसेच हे पौला माल आहे, ह्याच्यामध्ये पण 350 पासून स्टार्टिंग आहे.
ओके, 350 पासून ह्या पण आहेत. ह्याच्यामध्ये साईजेस वगैरे आहेत ना?
सायझेस वगैरे.
सो छोट्या मंगळसूत्रांचं खूप छान असं कलेक्शन पाहिलंच, त्यासोबत त्यांच्याकडे लॉंग मंगळसूत्र सुद्धा आहेत, ते पण आपण एक एक करून बघून घेऊया. लॉंग मंगळसूत्रामध्ये काय काय व्हरायटी आणि कितीपासून स्टार्ट आहे?
हे युनिक आलंय.
वाव, पूर्ण डायमंडचे आणि इतकं छान आहे. त्याची लेंथ काय आहे मिनिमम? म्हणजे
36, जसं तुम्हाला पाहिजे तसं अवेलेबल आहे. 24 इंचापासून ते 36 पर्यंत.
ओके, पण त्यामध्ये तुम्ही बघाल ना पेंडल बघा किती एक एक युनिक आहेत.
पेंडंट वेगवेगळे आहे त्याच्यामध्ये.
अगदी पार्टी वेअरसाठी तर खूप मस्त ऑप्शन्स आहेत हे. ह्याची काय रेंज स्टार्ट आहे आपल्याकडे?
850 पासून ते 1500, 1800 वेगवेगळे प्राइस आहे याच्यामध्ये.
की कारण की तुम्ही बघाल ना तर तेवढं हेवी वर्क सुद्धा आहे. बघा किती छान वाटतंय आणि हे पण खूप सुंदर वाटतंय बघा, हे खूप छान वाटतंय. आणि क्वालिटी तर चांगली आहे. जयश्रीमध्ये सगळ्या ज्वेलरीची खूप छान अशी क्वालिटी आहे. त्यासोबतच हे खूप बेसिक,
तसंच हे चैन वाटीमध्ये पण,
हे खूप ट्रेंड होती आता, खूप ट्रेंड. पण त्यामध्ये तुम्ही बघाल ना तर ह्यांच्याकडे असं डायमंडचं वर्क केलेलं आहे.
तसं त्याच्यामध्ये तुम्हाला पेंडंट लावून पण भेटेल,
ओके, जर आपल्याला कुठलं वेगळं आवडलं तर तुम्ही एक्सचेंज करून देता का पेंडंट असं? ओके.
विथ इयरिंग आहे.
ओ हा, टॉप्स वरती लावलेत त्यांनी. ओके, ह्याची काय प्राइस येईल?
ह्याच्यामध्ये पण 350 पासून 850, 1200 वेगवेगळी प्राइस आहे.
ओके, जसं तुम्ही चॉईस कराल त्याप्रमाणे आहेत, पण अगदी 250 पासून आहे स्टार्ट. त्यामध्ये हे आपले आता बेसिक गोल्डनचे.
पट्टी मंगळसूत्र
हा वा छान.
ह्याच्यामध्ये 350 पासून स्टार्टिंग आहे,
हे पण किती सुंदर दिसत आहेत सगळ्यांचे फिनिश.
ते 750, 850 पर्यंत आहे.
वा, हे नवीन आहे डिझाईन.
तसेच हे पण आहे त्याच्यामध्ये.
वा, हा ह्याला चंद्रकोरचं तर मंगळसूत्र पण आहे, जशी आपण चेन पाहिली. ओके, हे एक लावून दाखवते मी तुम्हाला थोडक्यात, अंदाज येईल तुम्हाला, असा लुक येतोय त्याचा. सो खूप छान वाटतंय. जर तुम्हाला आता असे काही घ्यायचे असतील लग्न कार्यासाठी वगैरे किंवा दिवाळीसाठी तुमची अशी छान काठपदराची साडी असेल तर त्याला हे खूप छान जाईल असे कलेक्शन आहे.
काढू का?
सो बघा, तर तुम्ही ह्यामध्ये तुम्हाला डायमंड पासून ते खूप छान छान ऑप्शन्स आहेत.
तसेच हे कॉपर मंगळसूत्र आहे साऊथ इंडियन.
हो वाव, हे पण छान वाटतंय.
हे तुम्ही दोन्ही साईडून वेअर करू शकता,
हो हा, कलर्स ऑप्शन्स आहेत,
दोन्ही साईडून वेअर शकता. त्याच्यामध्ये हे पेंडंट आहे.
ते पण वेगवेगळे आहेत. वा.
तसेच हे कॉपरचे मंगळसूत्र आहेत,
वा मस्त. हे बघा, हे वरती बघा पूर्ण किती वेगळी पॅटर्न आहे ही.
पूर्ण वर्क केलेलं आहे याच्यावर.
वा.
तसेच हे डायमंड मध्ये आले.
हे पण खूप वेगळं आहे.
डायमंडची काय स्टार्टिंग आहे आपल्याकडे?
डायमंड मध्ये सिम्पल मध्ये घेणार ना तुम्ही तर 250 पासून स्टार्टिंग आहे लॉंग मध्ये, ते 1200 1500 वेगवेगळी प्राइस आहे.
वाव, खूप खूप युनिक आहे, खूप युनिक आहे.
तसेच हे तन्मणी मंगलसूत्र आहे.
हो, अगदी जर कोण पारंपरिक काही करत असेल तर त्यांच्यासाठी हे खूप छान ऑप्शन्स आहे. मंगळसूत्राचं खूप छान आहे बघा, खूप छान आणि युनिक कलेक्शन आहे यांच्याकडे. तुम्हाला अगदी साध्यापासून ते छान हेवी लुक पर्यंत सगळे काही ऑप्शन्स अवेलेबल आहे, छोट्यापासून ते लॉंग पर्यंत. मंगळसूत्राचं खूप असं मस्त कलेक्शन आहे. आता अजून वेगळं काय काय कलेक्शन आलंय ते बघूया. आता आपण झुमक्यांचं कलेक्शन पाहतोय.
हा,
कितीपासून सुरू आहेत आणि काय काय व्हरायटी आहे?
100 पासून सुरू आहेत. 100 मध्ये आपण असं टॉप्स घेऊ शकतो.
ओके, 100 पासून.
हे असे 100 150.
ओके, वाव, प्लेटिंग छान आहे पण त्याचं. एक जवळून तुम्हाला मी दाखवते. 100ला इतकं सुंदर कलेक्शन आहे ते पण जयश्रीचं तुम्हाला 100 रुपीज मध्ये मिळत आहे. सुंदर. हे 100 पासून हे बेसिक आहेत ना आपले
हा, 100 पासून ते 250 पर्यंत स्टार्टिंग आहे ह्याच्यामध्ये टॉप्स मध्ये.
ह्यामध्ये ना? ओके, टॉप्स मध्ये. ओके.
तसेच हे मोतीचे झुमके आहेत, मोती प्लस डायमंड.
वा, सुंदर.
ह्याच्यामध्ये मोती झुमक्यामध्ये 250 पासून स्टार्टिंग आहे, ते 1200 पर्यंत आहे.
हेवी एकदम. ओके, 1200 पर्यंत. पण एक एक व्हरायटी बघा, तुम्हाला तुमच्या साडीप्रमाणे वगैरे पण वाटेल आणि हे कुठल्याही आउटफिटवर जातील असे आहेत. हे जे गोल्डन प्लेटेड वगैरे आहेत वरती ते ओके, मायक्रो गोल्ड.
हे गोल्डन मायक्रो गोल्ड आहे.
ह्याची काही गॅरंटी वगैरे असते का?
हे रिपॉलिश पण होऊ शकतात. हे तर डेली वेअर केलं तरी 5-6 महिने आरामात जातात.
ओके, आरामात चालतात. ओके, वा, म्हणजे वन टाइम.
ह्याच्यामध्ये पण स्टार्टिंग 150 पासून आहे ते 650 पर्यंत वेगवेगळी प्राइस आहे.
वा, किती सुंदर आहेत. ज्यांना नाजूक वगैरे आवडत असतील ना त्यांच्यासाठी बघा किती सुंदर आहेत नाजूक झुमके. हे 150 पासून स्टार्ट आहेत बोललात ना?
स्टार्ट आहे
ते मायक्रोप्लेट मध्ये कितीपर्यंत आहेत आपले?
750 पर्यंत, 750 लास्ट आहे.
ओके, म्हणजे अगदी 100 रुपयापासून ते 1500 वगैरे आणि हे अगदी 750 पर्यंत आहे, 150 पासून.
तसेच हे कॉपरचे झुमके आहेत.
कॉपर हे वेगळे आहेत का?
हे 200 पासून स्टार्टिंग आहे ते 1200 पर्यंत स्टार्टिंग आहे.
एक दाखवा जवळून, म्हणजे कळेल बघणाऱ्यांना नक्की कसं काय आहे. मोराचं इथे वरती डिझाईन आहे, तुम्ही बघा जवळ, खूप सुंदर वाटतंय इथे. तसंच प्रत्येक इयरिंग हे वेगळं वेगळं आहे, प्रत्येकावरती वेगळं वेगळं काम केलेलं आहे. हे बघा, हे तुम्हाला जर आता दिवाळीसाठी वगैरे हेवी लुक करायचं असेल तर हे झुमके खूप छान वाटतील. सो असं झुमक्यांचं टॉपचं खूप सुंदर असं कलेक्शन आहे, पूर्ण सेक्शन त्यांचं छान आहे. तुम्हाला झुमक्यांमध्ये काय आवडत असेल तर नक्की बघा. हे काहीतरी वेगळे वाटतंय का?
हे चोकर आहे, फॅन्सी चोकर.
हे चोकर वाटतच नाहीये. <laughs> वाव,
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर भेटणार, ब्ल्यू, पिंक, रेड, वेगवेगळे कलर भेटणार याच्यामध्ये तुम्हाला.
खूप सुंदर. विथ इयरिंग्स पण किती सुंदर आहे त्याला.
तसेच हे डिझाईन आहे.
वाव, हे सर्व चोकर मध्ये येत आहेत का?
ह्याच्यामध्ये 250 पासून स्टार्टिंग आहे ते 650 पर्यंत आहे.
वाव, इतकं सुंदर आहे हा चोकर, वाटत पण नाही इतका सुंदर डायमंड मध्ये चोकर नवीन काहीतरी आहे.
विथ इयरिंग्स पण आहे.
हो, इयरिंग्स पण खूप सुंदर आहेत आणि यामध्ये तुम्हाला प्लस कलर्स ऑप्शन सुद्धा आहे. प्राइस रेंज तुम्ही बोललात की
250 पासून 750, 650 वेगवेगळी प्राइस आहे त्याच्यामध्ये.
ओके, तुम्ही घ्याल त्याप्रमाणे प्राइजेस चेंज होतील. इथे भरपूर व्हरायटी आहे, त्यामुळे एकाची फिक्स प्राइस नाही आहे असं, तुम्ही घ्याल त्याप्रमाणे आहे. आपण आता फॅन्सी वगैरे मंगळसूत्र पाहिले, पण आता हे 1 ग्राम गोल्डचे पण यांच्याकडे आहेत, तर त्याचं वेगवेगळं कलेक्शन बघून घेऊया.
त्याच्यामध्ये 2200 पासून स्टार्टिंग आहे. हे वाटकी मंगळसूत्र आहे.
ओ वाव, सुंदर. 1 ग्राम गोल्डचं आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता त्याची फिनिशिंग सांगायची गरजच नाही, ते गोल्ड प्रमाणे दिसतंय. वा, त्याचसोबत वेगवेगळे व्हरायटीज आहेत. 2200 पासून कितपर्यंत आहे ह्याची रेंज?
7500 पर्यंत. हा 7500चा मंगळसूत्र आहे.
ओ वा, खूपच हेवी आहे. हा 1 ग्राम गोल्डमध्येच आहे ना?
1 ग्राम गोल्ड मध्ये आहे.
वा, छान. त्याचप्रमाणे 1 ग्राम गोल्डमध्ये हारचं सुद्धा कलेक्शन छान छान आहे.
हे राणी हार आहे ताई, 4 पदरी. याची 3000 प्राइस आहे.
ओके.
याच्यामध्ये 2 पदरी पासून स्टार्टिंग आहे, 2800 पासून आहे.
वा. हां हां, 2800 पासून आहे. ओके, हा आता ह्याच्या पुढे पण एक छान आहे.
हे पेंडंट वाला आहे सिंपल, ह्याच्यामध्ये पण तेच रेंज आहे.
छान वाटतोय. ओके.
तसंच हे चोकर आहे, ह्याच्यामध्ये पण 1800 पासून स्टार्टिंग आहे विथ इयरिंग.
ओके.
सगळ्यामध्ये तुम्हाला इयरिंग्स भेटणार. तसंच ह्याच्यामध्ये हे डिझाईन आहे.
ओके, भरपूर असं कलेक्शन आहे. सॅम्पल म्हणून तुम्हाला दाखवलेत की कसं फिनिशिंग वगैरे आहे ते बघायला तुम्हाला. ऑब्व्हियसली 1 ग्राम गोल्डचं आहे म्हटल्यावरती त्याची फिनिशिंग खूप छान आहे. तुम्हाला 1 ग्राम गोल्डमध्ये मंगळसूत्र किंवा हार असं काही घ्यायचं असेल तर भरपूर छान छान कलेक्शन आहे. ओके, आता आपण अजून नवीन काय काय बघूया.
आपल्याकडे ठुशीमध्ये पॅटर्न आहे सिंपल मध्ये.
हां, वा छान.
ही ठुशी आहे सिंपल मध्ये. याच्यामध्ये 300 पासून स्टार्टिंग आहे. वेगवेगळी तुम्हाला डिझाईन भेटेल.
छान आहे. ओके, मागे आपला दोरा वगैरे आहे ना?
हा गोंडा असेल.
हां, ओके. ही बेसिक आहे यांच्याकडे. अगदी थोडक्यात छोटीशी कोणाला हवी असेल तर त्याच्यामध्ये असे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत.
तसेच हे चोकर मध्ये आहे, बदाम पेटी आहे.
वा, कलर्स ऑप्शन आहेत.
याच्यामध्ये तुम्हाला कलर पण भेटणार ग्रीन मध्ये, विथ इयरिंग्स भेटणार ह्याच्यामध्ये तुम्हाला.
वाव. ओके, ह्यांची काय प्राइस येईल?
ह्याच्यामध्ये 850 पासून स्टार्टिंग आहे. तसे तुम्ही ब्रॉड मध्ये घेणार तर 2000 पासून स्टार्टिंग आहे.
ओके.
तसंच हे चोकर आहे,
ओ, किती हेवी आहेत बघा, मस्त. वा, सुंदर.
त्याच्यामध्ये ही डिझाईन आहे वेगवेगळी.
भरपूर डिझाईन्स आहेत यामध्ये सुद्धा. त्यासोबतच हे हारांचंच पॅटर्न आहे की काय आहे? हे वेगळं वाटतंय काहीतरी.
हे हरांचंच पॅटर्न आहे, मायक्रो गोल्ड मध्ये आहे.
वा, पण छान वाटतंय हे कैरी वगैरे पॅटर्न.
ह्याच्यामध्ये तुम्हाला 450 पासून स्टार्टिंग आहे.
ओ, हे रिझनेबल आहेत अगदी. वा, मस्त.
मायक्रो आहे.
अगदी नाजूक तुम्हाला दिवाळीसाठी काय पाहिजे असेल ना तर हे खूप छान कलेक्शन आहे. त्याचबरोबर यांच्याकडे खूप मस्त मस्त असं ठुशी आणि गळ्यातले छान वाटतात.
हे पोत मंगळसूत्र आहे. तसेच
ओ वा, हे पण मिळतात.
त्यामध्ये तुम्हाला सिम्पल पासून 450 पासून ते 1800 2000 पर्यंत आहेत.
हे सिम्पल पासून अगदी हेवी पर्यंत आहेत. आणि ह्यांची काय रेंज येईल? ओके, जसं काम वर्क केलेलं आहे त्याप्रमाणे प्राइजेस वेगवेगळे आहेत.
तसंच हे साऊथ पॅटर्न आहे कॉम्बो मध्ये.
ओ,
तुम्हाला सिंगल पाहिजे असेल तर सिंगल पण भेटणार तुम्हाला.
कॉम्बो म्हणजे हे दोन्ही ना?
हा, दोन्ही विथ इयरिंग येणार.
हां हां.
2500 पासून स्टार्टिंग आहे याच्यामध्ये कॉम्बो मध्ये.
आणि जर सिम्पल घ्यायचं असेल?
सिंगल घ्यायचं असेल तर शॉर्ट 1000ला भेटेल, लॉंग 1500ला भेटेल. जसं प्राइस असेल तसं ते.
ओके ओके, पण त्यामध्ये सुद्धा पण भरपूर व्हरायटी आहे बघा.
ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर भेटणार, मल्टी कलर आहे.
हेच किती सुंदर वाटतंय, हे बघूनच अट्रॅक्टिव्ह वाटतं.
तसेच हे गोल्डन आहे पूर्ण.
छान. यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे. आपण सॅम्पल म्हणून एक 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 बघून घेतोय. आपण आता पूर्ण वेडिंगचा असं सेट पाहतोय. खूप छान आहे. काय काय व्हरायटी येणार आणि काय काय प्राइजेस आहे त्याच्या?
चोकर आहे, चोकर मध्ये आपण 1500 पासून स्टार्टिंग आहे. तसेच हा 2500च आहे.
ओ,
ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर पण अवेलेबल आहे.
हे पूर्ण गळा भरून आहे एकदम.
पिंक कलर भेटणार ह्याच्यामध्ये.
ओके, जे ग्रीन कॉम्बिनेशन केलंय त्याच्यामध्ये तुम्ही बोलताय का पिंक येणार?
तसेच हे फॅन्सी लॉंग आहे, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला पिंक अवेलेबल भेटेल.
ओके. हो, झुमके वगैरे पण त्याच्यासोबत आहेत. हे सर्वच घ्यावं लागेल की आपण ह्यातलं एक?
आपण सिंगल सिंगल घेऊ शकता.
ओके, जर तुम्हाला ह्यापैकी पूर्ण नको असेल तर तुम्ही सिंगल पण घेऊ शकता. आणि असे त्यांच्याकडे अजून सुद्धा सेट्स आहेत.
हे कोल्हापुरी साज मध्ये आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला सिंगल लेअर, डबल लेअर, हा विदाऊट पेंडंट आहे.
वा,
तसेच आपल्याला ह्याच्यामध्ये पेंडंट पण भेटेल.
यामध्ये सुद्धा. ओ वा, मस्त. हे छान वाटतं हा चंद्रकोरचं.
हा चंद्रकोर चोकर आहे.
चंद्रकोर चोकर खूप ट्रेंडिंग आहे खूप. सो तुम्हाला जर तुमचं लग्न आहे आणि तुम्हाला असं छान महाराष्ट्रीयन लुक करायचं असेल ना, तर हे खूप छान वाटतं कोल्हापुरी साज, चंद्रकोर वगैरे. त्यामध्ये पण खूप छान व्हरायटी आहे ह्यांच्याकडे आणि कलर ऑप्शन सुद्धा आहे. जर तुमच्या साडीला तुम्हाला मॅच करून घ्यायचं असेल तर तसं सुद्धा करू शकता. पण या सर्वांची गॅरंटी वगैरे आहे ना? म्हणजे असं हे किती मिनिमम गॅरंटी, म्हणजे किती महिने आहे गॅरंटी असं?
हा, ह्याचं काय डायमंड वगैरे निघालं तरी आपण लावून देतो, त्याचे काही चार्जेस नाही घेत आपण.
ओके
हे आरामात जातं, 4-5 वर्ष कुठेच नाही, आरामात जातं.
ओके, शेवटी तुमच्या वापरण्यावर सुद्धा आहे. बाकी तर ते बोलले 4-5 वर्ष आरामात टिकेल तसे आहे. की त्याप्रमाणे आता साऊथ इंडियनचा बघतोय आपण.
साऊथ इंडियन मध्ये आहे.
ओके, वाव, खूप सुंदर आणि हेवी. वाव, लक्ष्मी वगैरे आहे.
हे चैन पेंडंट मध्ये आहे लक्ष्मी.
हा हा.
तसेच ह्याच्यासोबत हे वाले झुमके आहे.
ओ वाव, झुमके पण खूप छान आहे. फिनिशिंग झुमक्यांची पण बघा किती सुंदर आहे. की त्याचबरोबर ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला 3 ते 4 सेट्स मिळणार आहेत हारांचे.
हे पण तुम्ही सिंगल सिंगल घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी पण बघायला भेटेल.
त्यासाठी तुम्हाला यावं लागेल दुकानामध्ये. आणि हे तुम्ही सर्व ऑनलाईन वगैरे पाठवता का?
हा, ऑनलाईन पण आपण ऑर्डर घेतो.
जे आपण आता पाहिलेत त्यापैकी काही ऑनलाईन कोणाला हवे असेल तर?
हा, पाठवतो.
ओके, सो यांचा नंबर सुद्धा आहे, तुम्ही ऑनलाईन पण कॉन्टॅक्ट करू शकता यांना. गोल्डचं कलेक्शन पाहिलं, आता मोत्यांचं पण छान छान कलेक्शन आहे ते बघूया. ओके, मोत्यांमध्ये पहिलं काय दाखवत आहे?
चिंचपेटी आहे.
हा, एव्हरग्रीन.
कधी तुम्ही वापरू शकता अशी आहे ही. वा छान. त्यामध्ये पण तुम्ही बघाल वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
वेगवेगळे डिझाईन आहे. 650 पासून स्टार्टिंग आहे ह्याच्यामध्ये. ते 2000 2500 वेगवेगळे आहेत, जसं आपण घेऊ तसं.
वा. आणि मोत्यांचे पण सायझेस वेगवेगळे आहेत, छोटे मोते.
आणि हे मोती कल्चर आहे, त्याच्या साळा वगैरे नाही निघणार.
ओके, हा म्हणजे चांगले क्वालिटीचे आहेत, प्रीमियम क्वालिटीचे आहेत. आणि त्यामध्ये तुम्हाला अगदी नाजूक मोती किंवा हेवी मोती असं तुमच्या आउटफिट प्रमाणे तुम्ही घेऊ शकता कसंही. ओके, त्याचबरोबर वा छान, किती हेवी आहेत मस्त.
तसेच हे फॅन्सी चोकर आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर पण भेटणार, मल्टी कलर, पिंक कलर.
अच्छा, हे डायमंड जे मध्ये तुम्ही बोलताय का?
हा, हे वालं
ओके, वाव वाव, हा किती सुंदर आहे. तुम्ही बघा मोराचं.
विथ इयरिंग आहे. ह्याच्यामध्ये 1800 पासून स्टार्टिंग आहे, 2100 पर्यंत आहे. तसेच त्याच्यामध्ये हे चिंचपेटी आहे छोट्या मण्यांमध्ये, त्याच्यामध्ये 1500 पासून स्टार्टिंग आहे.
ओके. वाव, हे वेगवेगळं कलेक्शन बघण्यासाठी तुम्हाला स्वतःला यावं लागेल, कारण की व्हिडिओमध्ये खूप कमी वाटते असं तुम्हाला, पण खूप छान छान.
ह्याच्यामध्ये कलर अवेलेबल आहेत, मल्टी पिंक.
वाव, हे पण किती सुंदर आहे बघा, अगदी नाजूक आहे पण छान छान आहे. कलर्स ऑप्शन तर तुम्हाला मिळणारच आहे, त्याबरोबर मोत्यांची सुद्धा गॅरंटी मिळणार आहे. असं तुम्हाला मोत्यांचं काही घ्यायचं असेल तर खूप छान आहे त्यांच्याकडे ऑप्शन. त्याप्रमाणे मोत्यांचे मोठे मोठे सेट सुद्धा आहेत, ते पण बघूया.
हे कोल्हापुरी साज आहे लॉंग वाला.
वा, मोत्यांमध्ये वाव.
तसंच त्याच्यामध्ये शॉर्ट मध्ये पण भेटेल तुम्हाला.
ओके, वाव, हा पण सुंदर वाटतोय.
तसंच हे चोकर आहे,
वा, हा सेट समजा घ्यायचा झाला तर कितीपर्यंत येईल पूर्ण सेट?
8-9 हजारापर्यंत जातो पूर्ण ब्राईडचा सेट. सिंगल सिंगल पण तुम्ही घेऊ शकता, सिंगल सिंगल पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हा सिंगलचा ऑप्शन्स आहेत, पण एक कोणाला पूर्ण सेटच आवडला असेल तर त्याची ऍटलिस्ट मिनिमम प्राइस तुम्हाला कळावी म्हणून विचारलं मी. ओके.
तसंच हे फॅन्सी आहे,
वाव, हे पण खूप छान वाटतं. हे पण खूप साऊथ इंडियनला पण खूप छान जातात, हे घालतात असे.
ह्याच्यामध्ये तुम्हाला पिंक पण भेटेल विथ इयरिंग.
ओके, कलर्स तर मिळणार आहेत तुम्हाला. वाव, हे बघा इयरिंग्स किती सुंदर आहे. सर्वांचं ना डिटेलिंग आणि फिनिशिंग खूप छान आहे, खूप. तुम्ही वेअर केल्यावर तुम्हाला नक्कीच कोणतरी विचारू शकतं, इतके छान क्वालिटीचे आहेत. ओके, त्याचसोबत त्यामध्ये पण तुम्ही बघाल तर भरपूर व्हरायटी आहे.
त्याच्यामध्ये हे तणमणीमध्ये पण आहे, तणमणी पण आपण घेऊ शकतो.
ओ ओके, त्यामध्ये पण बघा ना चार वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी लावले. सिंगल किंवा सेट काही तुम्ही घेऊ शकता. नथींशिवाय आपला लुक काय कम्प्लीट होत नाही, तर आपण नथींचं कलेक्शन बघूया. वाव, मोती, डायमंड, गोल्ड सगळं काही आहे इकडे आणि वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे. काय प्राइजेस स्टार्ट आहे त्याच्यामध्ये?
100 पासून स्टार्टिंग आहे. ही आपली 100 वाली आहे, प्रेसवाली आहे,
ओके, हा प्रेसवाले आहेत, 100 वाले आहे. इतकी सुंदर नाजूक आहे. 100 मध्ये अजून पण कलेक्शन आहे. 100 पासून कितीपर्यंत आहे लास्ट वाला?
वेगवेगळे कलेक्शन. 450 पर्यंत. ही 450 वाली आहे.
वाव, किती छान आहे बघा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला ग्रीन कलर सुद्धा भेटेल.
ओके, जो हा आपला मणी आहे त्यामध्ये. ओके, वाव, तुम्हाला दाखवते. सो खूप छान अशा वेगवेगळ्या नथी आहेत. ही तर 450ची लास्ट प्राइस आहे यांची, पण त्यामध्ये जर तुम्हाला अजून काही काही वेगवेगळ्या घ्यायच्या असतील, इवन पूर्ण गोल्डच्या सुद्धा आहेत, मोती डायमंड काही नको असेल तर त्यामध्ये पण ऑप्शन्स आहेत. खूप छान आहे नथींचं कलेक्शन पाहिले आपण, ह्यामध्ये अजून पण व्हरायटी आहे, तुम्ही इथे येऊन बघू शकता. तर साऊथ इंडियन सेटमध्ये आपण आता बघतोय ना. ओके, एकाच दाखवा. मस्त.
वाव, खूप छान आहे.
हे 3 लेअर मध्ये आहे.
ओ, हे पूर्ण एकच आहे का?
हा,
वा, तुम्ही हा एक घेतला तरी तुमचं छान लुक होऊन जाईल याच्यामध्ये.
ह्याच्यामध्ये तुम्हाला पिंक कलर पण अवेलेबल आहे,
ओके, हा ग्रीन मध्ये जातोय का, की पूर्ण पिंक बोलताय तुम्ही?
पूर्ण पिंक.
ओके, पूर्ण पिंक.
हा मल्टी कलर आहे, तसेच ह्याच्यासोबत पूर्ण पिंक पण अवेलेबल आहे.
ओके,
तसेच हेच चोकर आहे, त्याला मॅच असं तुम्हाला सिंगल सिंगल सुद्धा भेटेल ह्याच्यामध्ये.
चोकर पण पूर्ण बघा केवढा मोठा आहे.
हे विथ इयरिंग आहे,
इवन चोकर घेतला तरी पण भरपूर हे होईल. वा वा, इयरिंग तर सगळ्याचे सुंदर आहेत हा. वा, ह्याची काय प्राइस जातात आहे, म्हणजे समजा बेसिक एक घ्यायला गेलो तरी?
6,000 पर्यंत जातो सेट.
सेटचा सांगते, 6000 पूर्ण.
सिंगल सिंगल घ्यायला जाणार तर त्याच्यामध्ये 1500 पासून स्टार्टिंग आहे लॉंग मध्ये, वेगवेगळी व्हरायटी मध्ये आपण जसं घेणार तसं.
ओके,
तसंच हे डायमंड वर्क आहे, डायमंड प्लस मोती,
वा वा, मस्त हेवी आहे पूर्ण quality, premium quality तुम्ही बघा.
with earring आहे. हे 2 लेअर मध्ये आहे.
ओके, वाव, हे तर छान आहे. म्हणजे हे असे तुम्ही बनवले ते छान आहेत लेअरवाले, कारण की दोन दोन वेगळे घेण्यापेक्षा एकच घेतलं तर तुमचं कमी प्राइस मध्ये होईल.
तसं ते हे विथ इयरिंग आहे.
इयरिंग तर सुंदरच आहे. चोकर पण खूप मस्त आहे बघा तुम्ही. वा, छान. त्यामध्ये ते अजून एक पॅटर्न दाखवत आहेत आपल्याला.
तसेच हा पूर्ण ग्रीन मध्ये आहे.
हा,
याच्यामध्ये पण तुम्ही सिंगल सिंगल घेऊ शकता.
पण मस्त आहे. हा पण खूप मोठा आहे. इवन चोकर पण बघा, वेगळी आहे पूर्ण डिझाईन चोकरची, पाहाल तर जवळून मस्त. सो अगदी 1500 पासून 6000 अशा रेंजमध्ये तुम्हाला सेट्स किंवा सिंगल प्राइस ह्याच्यामध्ये मिळू शकतात. तर साऊथ इंडियन पॅटर्नमध्ये अजून पण सेट्स आहेत, ते बघूया.
हा सिंपल मध्ये आहे ताई, लॉंग मध्ये तसेच शॉर्ट मध्ये चोकर विथ इयरिंग भेटणार तुम्हाला.
ओके,
ह्याच्यामध्ये 1400 पासून स्टार्टिंग आहे सिंपल मध्ये.
ओके
सिंगल मध्ये घेणार तर पूर्ण कॉम्बो मध्ये घेणार ना ह्याच्यामध्ये तर 5000 5500 असं स्टार्टिंग आहे.
ओके, सिम्पल आहे पण तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये सुद्धा जर असं काय बजेट असेल तर त्यामध्ये मिळत आहे. आणि प्लस सर्वांना ना गोंडे लावलेले आहेत खूप चांगल्या क्वालिटीचे. तुम्हाला हा पण डाऊट असतो की काय मागे कसं अटॅच करायचं आहे वगैरे, की हा पुढचा पाहतोय आपण.
ही कॉपरची माळा आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला single layer, double layer, 3 layer, 4 layer असं भेटेल.
okay, वेगवेगळे आहेत.
हा चोकर आहे
हा मस्त छान. त्यामध्ये इयरिंग्स पण खूप छान आहेत बघा तुम्ही, छान आहे, फिनिशिंग पण छान आहे. ह्याची काय प्राइस येईल?
5500. वेगवेगळी प्राइस आहे.
ओके,
सिंगल सिंगल घेणार तर मग माळीमध्ये 500 पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे, 1200 पर्यंत आहे.
हो, हे जरा रिझनेबल आहेत, छान आहेत. म्हणजे क्वालिटी बघता 500 वगैरे कमी आहे असं. आणि त्यामध्ये पण गोंडाच आहे का मागे? नाही, चैन वगैरे पण आहे.
चैन सुद्धा लावून भेटेल तुम्हाला, चैन आहे. गोंडा नको असेल तर चैन सुद्धा लावून भेटेल
ओके, म्हणजे हे दोन्ही ऑप्शन्स आहेत, चैन आणि गोंड्याचे सुद्धा ऑप्शन्स आहेत तुम्हाला पाहिजे तर. ओ, हा किती हेवी आहे, मस्त. हा ब्राईडसाठीच तो बघूनच कळतोय की ब्राईडसाठी आहे.
ब्राईडसाठी.
वाव, काय हेवी आहे बघा, सुंदर.
हे सिंगल घ्यावं लागेल की हा पण?
सिंगल सिंगल पण भेटेल. सिंगल मध्ये 3800 पासून स्टार्टिंग आहे ह्याच्यामध्ये सिंगल मध्ये.
ऑब्व्हियसली, कारण की तो तितका छान आणि भरगच्च आहे म्हटल्यावरती त्याची प्राइस पण तशाच असते.
विथ इयरिंग आहे.
इयरिंग पण मस्त भरगच्च आहे. सो बेसिकली हा ब्राईडसाठी आहे म्हटल्यावरती त्यांना हेवीच पाहिजे असतो, तर त्याप्रमाणे आहे 3500 पासून हे पण आहे. तुम्ही जर कॉम्बो वगैरे घ्याल तर त्याचे वेगवेगळ्या प्राइजेस होतील. जयश्री कलेक्शनमध्ये पहिल्यांदाच असं एक नवीन आलंय, heritage collection आहे यांच्याकडे. सो हे तुम्ही पहिल्यांदा पाहताय आणि जर तुम्हाला घ्यायचे असतील हे आताच्या वेडिंग सीझनसाठी वगैरे तर तुम्ही बघू शकता. आपण एक एक करून बघूया. काय यांच्या प्राइजेस वगैरे येतील, कारण की
सिंपल मध्ये घेणार ना तर 2500 पासून स्टार्टिंग आहे. तसेच
नावाप्रमाणे हेरिटेज आहेत.
ब्रॉड ब्रॉड प्रमाणे ब्रॉड घेणार तर मग 5700 पासून स्टार्टिंग आहे.
हा.
वेगवेगळी प्राइस आहे. तसेच लॉंग पण आहे. लॉंग मध्ये 6000 पासून स्टार्टिंग आहे.
ओके, नाही पण
त्याच्यामध्ये हे वेगवेगळी डिझाईन आहे.
वाव, खूप ज्यांना खूप छान हेवी लुक वगैरे करायचं असेल ना त्यांच्यासाठी खूप छान ऑप्शन आहे. आणि हे आताच यांनी लॉन्च केलेलं वगैरे असं आहे, त्यामुळे
सिंगल मध्ये पण अवेलेबल आहे आपल्याकडे. सिंगल पण तुम्ही घेऊ शकता ह्याच्यामध्ये.
ओके.
तसेच हे डायमंड मध्ये आहे, कोयरीमध्ये नवीन नवीन कलेक्शन आहे हे वाला.
वा, हा. सो आपण त्यांचं नवीन कलेक्शन पाहतोय हे. वाव, खूप सुंदर आहे हा कॉम्बिनेशन पण मस्त आहे.
विथ इयरिंग भेटणार तुम्हाला. हे इयरिंग आहे.
हा, मस्त. इयरिंग्स तुम्ही नंतरही कशावर असे इयरिंग्स आहेत की तुम्ही वेगवेगळ्या आउटफिटवर पण वापरू शकता असे आहेत. सो तुम्हाला जर आता लेटेस्ट काय घ्यायचं असेल, जयश्रीमधला नवीन लॉन्च झालेलं असं heritage collection आहे, ते तुम्ही आता मी तुम्हाला थोडक्यात दाखवते, अजून बरीच व्हरायटी आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिजिट करावं लागणार आहे. तर आता कुंदनचं कलेक्शन पाहतोय ना आपण. ओके, वाव, मस्त. फर्स्ट वनच खूप सुंदर वाटतं. ओ, हे पूर्ण एकच आहे का?
चार लेअर एकत्र आहे विथ इयरिंग.
ओ, चार.
हे त्याचे इयरिंग्स आहेत.
मस्त. सो कुंदनचं पण छान छान कलेक्शन आहे यांच्याकडे. ह्यांचं काय प्राइजेस स्टार्ट होतात आपल्याकडे?
कुंदनमध्ये सिंपल मध्ये घेणार ना तर मग 2000 पासून स्टार्टिंग आहे.
ओके,
तसंच हेवी मध्ये घेणार तर मग 12,500, 8,000, वेगवेगळी प्राइस आहे.
जसं घेणार त्याप्रमाणे. त्यांची पण आपल्याला गॅरंटी वगैरे मिळणार ना?
हा, कुंदनची गॅरंटी असते.
गॅरंटी सगळ्याचीच आहे मुळात, तरी पण मी विचारते तुमचा डाऊट क्लिअर व्हावा म्हणून. त्यामध्ये पण वेगवेगळे व्हरायटीज आहेत. वाव, हा पण खूप सुंदर दिसतोय. मुळात हा तीन पदरी आहे का?
तीन पदरी आहे.
वा, मस्त. कुंदनमध्ये पण वेगवेगळी व्हरायटी केलेली आहे त्यांनी, बघाल तर.
कुंदनमध्ये पण.
प्रत्येक हार दुसऱ्यापेक्षा वेगळा आहे असंच आहे.
तसेच हा कॉम्बो आहे.
वाव,
हा कॉम्बो आहे 17,000चा.
पण वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे तुमची.
शॉर्ट लॉंग
इतका सुंदर आहे आणि हा जसा तुम्ही वापराल तसा चालत राहील असं आहे. मला हा तर गळ्याचा चोकरच खूप आवडला, इतका सुंदर आहे आणि व्हाईट आहे त्यामुळे ते कुठल्यावरही आउटफिटवर जातं, इतकं सुंदर आहे. कुंदनचं यांच्याकडे आपण हे सेट्समध्ये पाहिले, त्याचप्रमाणे सिम्पल्स वगैरे पण आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता या वॉलला खूप छान असं डायमंडचं कलेक्शन यांनी लावलेलं आहे आणि खूप छान वाटतं, अट्रॅक्टिव्ह वाटते. दुकानात एंट्री केल्या गेल्या पहिली नजर तुमची इथेच जाईल असं आहे. तर आपण आता हे एक एक करून बघून घेऊया. एखादा दाखवा याच्यामध्ये छानसा. सगळेच छान आहेत मुळात. ओके, हा ब्ल्यू टोन वरती, सिल्वर ब्ल्यू मस्त.
सिल्वर ब्लू टोन मध्ये आहे.
आणि हा एकच आहे पूर्ण भरलेला इतका. वा.
विथ इयरिंग आहे याच्यामध्ये. हे इयरिंग्स आहेत.
काय प्राइजेस आहे त्यांच्या?
हा 4800चा सेट आहे.
वाव, पण खूप सुंदर आहे.
तुम्ही नाजूक मध्ये घेणार तर मग 1500 पासून पण स्टार्टिंग आहे ह्याच्यामध्ये.
अच्छा, म्हणजे 1500 पासून स्टार्ट आहे.
कलर अवेलेबल आहेत आपल्याकडे. ह्याच्यामध्ये तुम्हाला ग्रीन, ब्ल्यू वेगवेगळे कलर भेटणार.
हा, कलर्स ऑप्शन मध्ये हवा असेल.
रेड, पूर्ण प्लेन सिल्वर पाहिजे तर प्लेन सिल्वर बनणार. तसेच हे गोल्डन पण आहे.
हो, गोल्डन बेस मध्ये आहे हा. वाव, किती सुंदर आहे हा, मस्त. सो बेसिकली 1500 पासून आपण किती लास्ट टू लास्ट किती आहे डायमंड?
6500.
ओके, 1500 पासून ते 6500 पर्यंत रेंज आहे. प्रत्येक
सिल्वर आहे, गोल्डन आहे, रोज गोल्ड आहे, वेगवेगळे आहेत.
रोज गोल्ड आहे का एक बघण्यासाठी आता? ओके, डायमंड मध्ये पण इतके सारे ऑप्शन्स आहेत.
हे रोज गोल्ड मध्ये आहे.
वाव, बघा किती सुंदर वाटतंय, छान. ह्याची पण तेच प्राइस रेंज मध्ये आहेत ना हे पण?
हा, प्राइस तशीच आहे.
ओके, सो बघा छान वाटतंय. असंच तुमच्या पूर्ण तयारी केल्यानंतर आउटफिटला खूप छान जातील. तुम्हाला हे पार्टीवेअर मध्ये वगैरे खूप छान आहे. आणि डायमंड मध्ये तिन्ही ऑप्शन्स आहेत तुम्हाला, रोज गोल्ड पासून सिल्वर गोल्ड असे ऑप्शन्स आहेत.
त्याच्यामध्ये आपल्याला बँगल्स सुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडे. हे बँगल्स आहेत गोल्डन मध्ये.
बँगल्स बघूया का? वाव,
तसेच तुम्हाला सिल्वर सुद्धा भेटणार, कलर मध्ये सुद्धा भेटणार.
एक ओपन करून दाखवा ना जरा, त्यांचं फिनिशिंग बघता येईल ना. असं सायझेस मिळतात ना सगळे?
हा, सायझेस अवेलेबल आहे.
वाव, काय सुंदर आहेत. तुम्ही नुसत्या जरी घातल्यात ना तरी पण खूप सुंदर वाटतील, किंवा तुम्ही कॉम्बिनेशन करून वापरल्या तरी सुद्धा सुंदर. हेवी आहेत,
बँगल्स मध्ये 1000 पासून स्टार्टिंग आहे.
हे हेवी मटेरियल आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे. तशीच यांच्याकडे बघू शकता तुम्ही, हातात त्याने एकच बॉक्स काढलाय, असे भरपूर त्यांच्याकडे कलेक्शन सुंदर सुंदर आहे. बँगल्स कितीपासून स्टार्ट होतात?
1000 पासून स्टार्टिंग आहे, 2000 पर्यंत आहे.
ओके, 1000 ते 2000च्या रेंजमध्ये तुम्हाला बँगल्स मिळतील. त्यामध्ये तुम्ही हे गोल्डला आहेत आणि ते सिल्वरला आहेत ना. एक सिल्वरचं पण बघूया आपण. सिल्वरचं पण खूप छान असं कलेक्शन आहे यांच्याकडे. सो असे भरपूर व्हरायटी आहे यांच्याकडे डायमंडमध्ये सुद्धा बँगल्सची. सो तुम्ही
तसेच हे कुंदन मध्ये सुद्धा आहे.
वाव, बँगल्सचं पण एक वेगळंच कलेक्शन आहे तुमच्याकडे, सुंदर सुंदर मस्त. आणि हे तोड्या पॅटर्न मध्ये आहे. सो तुम्हाला ह्याच्यामध्ये सायझेसचा मोस्ट ऑफ एवढा इश्यू होणार नाही. हे तोडा पॅटर्न मध्ये आहे. की ह्यांच्याकडे खूप छान असं ना करंड्यांचं कलेक्शन आले आहे. वाव, काय वेगवेगळे ते करंडे. ताई दाखवते. वाव, मस्त, खूप युनिक असं काहीतरी आहे. तुम्हाला जर आता वेडिंग सीझन मध्ये घ्यायचं असतील ना ते खूप छान ऑप्शन्स आहेत. हे
कॉपर ब्रास मध्ये आहे, त्याच्यावर लक्ष्मी आहे. 650 पासून स्टार्टिंग आहे ह्याच्यामध्ये.
वाव, पण काय सुंदर करंडा आहे हा, मस्त. वाव,
वेगवेगळी डिझाईन आहे. तसेच हे 750 वाला आहे.
पण एकदम रॉयल लुक देतोय हा कुंकवांचा करंडा, एकदम सुंदर असं रॉयल लुक वाटतोय बघा, मस्त. त्यामध्ये अजून पण ऑप्शन्स आहेत.
तसेच हे डबल मध्ये आहे, 1200 पासून आहे.
हो, हळदी कुंकू एकदम 1200ला असं लॉक वगैरे पण आहे. <laughs> वा, काय छान आहे करंड्यांचं कलेक्शन, मस्त. 1200 म्हणजे वर्थ आहे, कारण की इतके युनिक करंडे आहेत हे.
तसेच हे 2200 वाला आहे.
त्याचबरोबर हा सगळ्यात युनिक लक्ष्मीच आहे ना प्रतिमा?
लक्ष्मीच आहे.
वा, छान. हा कितीला बोललात?
2200 रुपये.
हा, मस्त. त्यामध्ये हा पण एक आहे, हे दोन ह्याच्यामध्ये आहे बघा, मस्त. असे कुंकवांच्या करंड्याचं पण खूप छान छान कलेक्शन आहे यांच्याकडे. हे मी तुम्हाला आता थोडक्यात दाखवले. तुम्हाला जर असे काही करंडे घ्यायचे असतील, ते पण छान आणि प्रीमियम क्वालिटीचे, तर तुम्ही जयश्री कलेक्शनला नक्की व्हिजिट करा. आपण आता पाहिलं जयश्री कलेक्शनच्या नवीन ब्रांचमध्ये खूप छान आणि युनिक असं कलेक्शन आलेलं आहे. या दिवाळीसाठी किंवा लग्न कार्यासाठी तुम्हाला यापैकी काही घ्यायचं असेल तर तुम्ही व्हिजिट करा किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा घेऊ शकता. बाकी आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.